नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आता मराठवाडा किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी पूर परिस्थिती निर्माण झाली आहे त्यासाठी शासनाने आता मदत करण्यासाठी जे निकष आहेत त्याचं एक पत्रकसुद्धा काढलेलं आहे आणि आता ह्या पत्रकानुसार राज्यातील सर्व शेतकऱ्यांना आता मदत दिली जाणार आहे. परंतु या मदतीच्या निकषामध्ये जे शासनाचे आपण काही निर्णय बघितले तर अत्यंत विचित्र असे निर्णय आपल्याला दिसत आहेत. तर आता आपण बघूया शासन निर्णय सत्तावीस तीन दोन हजार तेवीसनुसार ह्या पूर परिस्थितीमध्ये शेतकरी मित्रांचं किंवा इतर जे लोकांचं नुकसान झाले त्यांच्यासाठी कशा प्रकारे शासनाकडून मदत दिली जाणार आहे. आता बघा, नुकसान भरपाईसाठी इथं दिलेला आहे अनुक्रमांक नुकसान भरपाईचा प्र प्रकार आहे आणि देय मदत आहे. त्यात सर्वात महत्त्वाचा सर्वात पहिला प्र प्रकार जे दिला आहे, मृत व्यक्तींना च्या वारसांना चार लाख रुपये जिथं मदत दिली जाणार आहे. जर एखाद्या कुटुंबातील अनफॉर्च्युनेटली एखादी व्यक्ती ह्या पुरामुळे किंवा पावसामुळे मृत झाली असेल तर त्यांच्या वारसांना चार लाख रुपयाची मदत सरकारतर्फे देण्यात येत असते. आता तुम्ही बघितलं असेल की याच्या अगोदर सोशल मीडिया आपण बघितलं असेल की विमान दुर्घटनेत झालेल्या लोकांना अगदी वीस वीस पंचवीस पंचवीस लाखाची मा मदत मिळत होती. परंतु शेतकऱ्याची व्हॅल्यू या राज्यामध्ये एकदम झिरो असल्यामुळे शेतकऱ्यांना अगदीच तोंडावर मारण्यासारखे चार लाख रुपये ते दिलेले आहेत. तुम्ही बघत असाल चार लाख रुपये सध्याच्या घडीला काहीसुद्धा होत नाही आहे, परंतु सरकारनं चार लाख रुपये देऊन शेतकऱ्याची तोंड बंद करायचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर दुसरा जो नियम आहे तो एकदम विचित्र आपल्याला नियम दिसतो. दोन दिवसापेक्षा अधिक कालावधीकरता घरात पाणी घर वाहून गेले. मला सांगा की एका जर दहा मिनिटासाठी आपल्या घरात पाणी आलं तर घरातल्या वस्तू राहणार आहेत का? मग सरकारने असा विचित्र नियम का ठेवला असेल? समजा तुमच्या दहा मिनिटे ते पंधरा मिनिटं जर घरात पाणी आलं तर घरातल्या सर्व वस्तू तुमच्या खराब होणार आहेत ना पाण्यात मिसळल्यामुळं. का शासनाला दोन दिवस म्हणजे अठ्ठेचाळीस तासच तुमच्या घरात पाणी आलं, तुमच्या सर्व वस्तू एकदम काय म्हणतात त्याला पाण्यात मिसळूनच गेल्या पाहिजेत, विरघळून गेल्या पाहिजेत, तोपर्यंत शासन मदत करणार नाही. किंवा घर वाहून गेलं असेल तर पाच हजार प्रति कुटुंब मदत दिली. किती मोठी मदत आहे विचार करा, पाच हजार प्रति कुटुंब. पाच हजारात घरात लोकांना घरात एक महिन्याचा खर्च आहे पाच हजार रुपये. शासनानं पाच हजार रुपये प्रति कुटुंब मदत द्यायचा मोठा निर्णय घेतलेला आहे आपण असं म्हणू शकतो. तर बघा, यानंतर पुढचा जो पॉईंट आहे तो शेती पिकाचे नुकसान. शेती पिकाचं नुकसान झालं असेल तर यामध्ये कशा प्रकारे आहे, कोरडवाहू क्षेत्र असेल तर आठ हजार पाचशे प्रति हेक्टरी कोरडवाहू शेतकरीला आठ हजार पाचशे. मला सांगा आठ हजार पाचशेमध्ये मशागत नांगरणी तर होते का पाच एकरची? दोन नंबर बागायत क्षेत्र सतरा हजार प्रति हेक्टर ठेवण्यात आलेलं आहे. तुम्ही मला सांगा खताचे दर आणि याचा सर्व विचार केला तर सतरा हजारमध्ये बागायत क्षेत्र स प्रति हेक्टरी सतरा हजार, सतरा हजारमध्ये पाच एकर बागायत क्षेत्र ॲटलिस्ट नुसतं तणनाशक आणि औषध तर मारून होईल का? बहुवार्षिक बावीस हजार पाचशे, रेशीम सहा हजार प्रति टन असं प्रमाण प्रति हेक्टर असं इथं ठेवण्यात आलेलं आहे. त्यानंतर बघा पुढचा जो पॉईंट इथं ठेवण्यात आला आहे तो म्हणजे पशुधनाची हानी. दुधाळ जनावरे असतील, मोठी असतील तर सदतीस हजार पाचशे इथं मदत देण्यात येणार आहे, सदतीस पाचशे, आणि लहान असतील तर इथं चार हजार रुपये इथं मदत देण्यात येणार आहे. ओढकाम करणारे जनावरे असतील तर त्यांना बघा मोठे असतील तर बत्तीस हजार रुपये आणि लहान असतील तर दो वीस हजार रुपये इथं ठेवण्यात आलेला आहे रेट. त्याचबरोबर कुक्कुटपालनाचा सुद्धा रेट आपल्याला इथं खाली दिसून येतो.
कुक्कुटपालन रुपये शंभर प्रति पक्षी, दहा हजार प्रति कुटुंब मर्यादेपर्यंत, म्हणजे दहा हजारपर्यंतच मदत मिळणार तुम्हाला कुक्कुटपालन तुमचं केलं असेल तर. घराचं नुकसान बघा कसं आहे, पक्के घरे नुकसान एक लाख वीस हजारच्या आसपास दिसते प्रति घर आपल्याला, एक लाख वीस हजार पक्की घरे नुकसान झालं असल्यास अंशतः पडझड घर सहा हजार पाचशे प्रति घर, पडझड झालेल्या झोपड्या झोपड्यांना आठ हजार पाचशे, पडझड झालेला गोठा असेल तर तीन हजार प्रति गोठा आपण ठेवले. पक्के घर असेल तर फक्त एक लाख वीस हजार आपल्याला इथं मदत मिळणार आहे. बाकीच्या झोपड्या वगैरे ज्या असतील त्यांना तर एकदमच कमी शासनाने इथं मदत ठेवलेली आपल्याला दिसून येते. आजकाल झोपड्यासुद्धा बांधायला एक लाखाच्या वर खर्च येतोय आणि शासनाने अशी मोठी मदत शेतकऱ्यांना दिलेली आहे. दरड कोसळणे, जमीन खरडणे, खचणे व नदीपात्र प्रवाह बदलल्यामुळे शेतजमीन वाहून जाणे प्रति हेक्टरी सत्तेचाळीस हजार रुपये कमीत कमी आणि पाच हजार रुपये अशी मदत ठेवल्या. मला सांगा, एखाद्या शेतकऱ्याच्या रानात जर नदीचा प्रवाह बदलून पात्र बदलल्यामुळे जर जमीन वाहून गेली असेल, एक दहा वीस फुटाचा जर वीस फूट जर खड्डा पडला असेल आणि लांबी रुंदीला, तर तो भरून काढायला सत्तेचाळीस हजारात मदत पुरेशी आहे का? शासनाने एकदमच कमी लेवलची मदत किंवा हा जो निकष आहे तो एकदमच आपल्याला कमी दिसतो. ह्या पैशानं शासन घरातल्या अगदी ज्या वाहून गेलेल्या लोक आहेत त्यांचं सर्व काही वाहून गेलेलं आहे, अगदी कापडापासून राहायला सध्या त्यांना काही नाही, तर ह्या पैशानं त्यांचं काय होणार आहे सांगा तुम्ही. मित्रांनो बघा, व्हिडिओ आवडला असल्यास शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.